सुंदर्या, या अन्नाचं बघ हरभरा.
हा. मग
काय लय गावात पेटवा पेटवे करतोय.
हा.
करूया कलम. आता इथं कोण नाही. उपट उपट. हे लगा ती आलं अण्णा. अरे चल.
ए, पळ, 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 पळ.
I I मेलं. हा सुंदर्या, म्हातार आता कसा गावडा लावला. अरे बरं दे ना त्याला, धावतो बघ.
आईला.
चल येऊ. हा अरे हा बस इथं. अरे पवा येतोय ना हो. लगा लय पळू लागा ना. काय करणार बाबा, फुकटचा चहा आणि गुटू गुटू प्या खा. होय सुंदर,
हा बोल की.
मी काय म्हणतोय, कवाच लागा जात पळत नाही. आज गावला तावडीत. हा आणलं केलं कलम.
हा.
जाऊ दे सुंदर्या. सुंदर्या, तुला आवाज कशाचा येतोय का?
बोल की.
आवाज कशाचा येतोय का तुला?
नाही रे.
Good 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 good.
आईला बिघडलं का?
बहुतेक माझ्याच पोटात नेते.
तुझ्या आईला माझं पण बिघडलं आईचा खूप.
या म्हाताऱ्याच्या लगा यानं औषध बिवषध मारलंय का? का
तुझ्या आईला.
पोटात बिघडलं सुंदर्या. चल मी चाललो, माझं बिघडलं बाबा.
आईला आईला
सगळं बिघडायच्या आधी इथनं हल्ल्याला बरं.
आईला
अरे पोटात दुखायला लागलं माझ्या.
हा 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 हा. काल खाल्लेलं मटण आज बाहेर पडणार आणि आज मी मोकळा होणार. रात्री कालवण लय झालेलं दिसतंय. हा आलं आलं. हा मोकळं झालं कसं बरं वाटतंय जरा. आई ग. हा आई ग, मोकळं झालं कसं बरं बरं मोकळं मोकळं वाटत. दुपेरी वाळूंच्या माळांच्या बनाते ना बनाते ना
लगा सुंदर्या, या हरभऱ्याने काम केलं आपलं.
तुझ्या आईला त्याच्या.
एक तिकडे आरती चुकती ती तो ती चिंटे यायला लागली. त्याच्या हातात बहुतेक चिंपट आहे.
चल चल चल.
धर त्याला, धर धर. लय बिघडलंय लगा आता. सुंदर्या चल चल सुंदर्या लगा
जवळ ये ना.
चल चल बाब्या लवकर.
रस्त्यातच बाबा काय खरं नाही.
आईला, त्यांना काय झालं?
थांब.
ए, ए, कसं वाटतं मला?
थांब जरा चिरत्या. अरे बाबा
लागले हित फाळ.
लोडायचा.
ए, तुम्ही गावा, मला गावा जाऊ तुम्हाला.
ए लय छान आहे ना.
हा, असलं काय खाऊन आलाय धावा लागूस पर्यंत. त्या आईला मी ह्यांचे मला आपलं मोकळं पाठवले.
आईचा
या आईला, या अन्नाच्या त्याला असा गोडा लावतो. I I I,
ती हरभर बी पानचट आणि ती म्हातार बी पानचट आईचा.
जाऊ दे, पोटाची वाट लागली माझ्या.
वाट लागली लागा.
अरे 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 अरे, टिंब टिंबाचं तुंतुन केलं त्यानं.
होय. मग काय लागा?
या म्हाताऱ्याला उद्या त्याच्या रस्त्यातच हाकतो, त्याला धावतोच.
दाखवूयाच.
बर.
बाब्या,
हं.
रानात आलतास ना तू? रानातलं काय झालं?
थांब जरा. हा, आता बोल, आता बरं वाटलं.
अरे रानात गेला होतास ना?
रानात रोजच आहे, लॉकडाऊन लागल्यापासून कुठं आहे, इकडं का तिकडं रोज रानातच काशीत घालते. अवघड होऊन बसले.
होय लागा. आईला लॉकडाऊन मुळे लागा मी पण खाली घ्यायला इकायला गेलो, फोकाटन लालच केला आईचा गो.
हा सुंदर्या, मग कशाला झक मारायला गेलतास? माहित आहे ना कशी लाल होते ती.
मग काय तर.
मग सुंदर्या, काल संग गेलती.
हा. काय म्हणली?
काय नाही, काल आलती रात्री.
हा.
तुला माहित आहे ना डेअरिंग कसं असते आपलं. काय दिसत होती का.
काय सांगतोय?
आता म्हणले याला सोडायचं नाही.
हा.
आता म्हणले एक केस घेऊनच जायच.
हा हा, काय म्हणतोय?
मग आपलं काय ढिला आहे मी, आप डायरेक्ट अटॅकच. मग गेलो.
हा.
कुठं माहिती आहे?
कुठं?
त्या राजेश पानपटे.
हा हा हा, होय की.
ते माग बोळा. तिथं.
काय सांगते?
होय. म्हणले काय जरा लाडी गुड लावली.
हा.
संगी म्हणले एक मुका दे की.
हा हा, लका तुझ्यात बरं का डेअरिंग आला का आईचा?
आणि ती ते आईला ती म्हातार खालच्या आळीच.
हा.
कोण?
कोण?
ती सोंगाप्पा का लोंगाप्पा आहे की खाली ती. ती आलं बोंबलं तिथं माग.
हा.
असं जवळ जाणार
हा.
तवर केली काशी. ती खालच्या आळीला आणि मी वरच्या आळीला.
हा. आईला
सगळे इसकाटलं. काय लागा मजा नाही. आता आज आहे.
काय
बोलवले परत.
खरं?
आज आहे खुंदळ.
मग
सुट्टी देत नाही आज. काय लई बोलत बसणारच नाही तर धरके अटॅक.
आईचा तुझा विषयच वेगळा आहे बाबा.
सुट्टी नाही. बरं आता मग पण तुझं काय झालं?
माझं माझं काय आईचं?
हा. बरं थांब जरा. आ
जायला तुझ्या.
आवरलं माझ, उठ तुम्ही.
थांब, माझं पण झालं.
चल आता.
सुंदर्या चालाय कुठे येते लगा?
हा मग काय लागा?
हा त्याला जाऊ तू बघ उद्या नाही वाच पकाड ना तर नावाचा बाबूराव नाही.
काय काय हा मग काय?
काय खरं नाही. चल बाबा. तो पोटाला लागली कळ सुंदर्या. हा हा सुंदर्याला का सगळे खांदा ठेवलं.
हा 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 होय
हा हे काय दिखे तिकडे झालंय काम त्याच.
काय
सुंदर्या जिरलेला का आज?
हा होय लागा.
ते बाबूरावला का सगळ्या गावात जिरी होत, पण आज आपली जिरली.
हा
पर सुंदर्या
हा
ते मास्तरच काय झालं?
कोण मास्तर?
थोबाड फोडो का आता? अरे बोळोंगी मास्तरचं काय झालं?
कोण? हा हा हा
हा हा हा आला.
हा हा अरे ती काल बी दिसलेली, एकदम बंद पावसारखी दिसत होती बघ.
हा झाला. बर
पोरगी पाहिजे तर अशीच बघ.
जाऊ दे रे, ते आता तू सुधाराय नाही, तुला सांगण्यात काय अर्थ नाही. बर पुढं काय?
हा पुढचं मला काहीच माहित नाही बघ, काय होईल ते होईल.
मी आहे की. अरे मी आहे की, तुला काळजी करू नको.
हा
बाबूराव आहे की. भाऊ असल्यावर लय टेन्शन घेत जाऊ नको तू. काय डेअरिंग लय वाईट बोलायचं आपलं.
बर तू आहेस म्हणून तर.
हा तर आज जरा दम भरला रे. कुठं कुठं आणि किती किती नेट लागला आज, काय खरं नाही. असू दे. बर तुला टेन्शन घेऊ नको.
हा नाही
तुला का मास्तर लय खतरनाक आहे म्हणते.
होय लागा, मला त्याच भ्या वाटतंय.
हा अरे भिवू नको, प्यार किया तर डरना क्या.
आईला
अरे बाबरावचे किती बनगडे आहेत त्या, हाय का खुश?
होय नाही
हा डेअरिंग वाल्याचं काम आहे हे, तुझ्यासारखं नव गल्ली बोळ हिंडायला.
गप तुझ्या आईला तुझी.
अरे अरे ते नव, मी काय म्हणतोय, काय कर जरा धाडस कर.
हा काय सांगतो
धाडस कर.
पण लगा तरी पण भ्याच वाटतंय लागा.
तुझं तुझं खरं प्रेम आहे का?
होय खरंच आहे.
हा मग धाडस कराय काय अडचण आहे तुला? तुला भिवू नको.
हा
अरे बाबराव फाकड्या पाठी असला हो, बघायचं नसते तसली भानगड नसते आपल्यापाशी. एक गाव दोन तुकडं. पायताना हा ना, पण बाबराव म्हणा गाव म्हणतंय सगळं, सगळ्याचं सोल्युशन बाबराव. काही काळजी करू नको. माझं कसं झालं, थोडक्यात नियम चुकला रे.
तुझा वेगळा विषय आहे बाबा.
अरे बरं जाऊ दे, माझं जाऊ दे, तुझं बोल. बर मला असं म्हणायचं आहे, उद्यापासून लागू कामाला तुझ्या, माझ्या नव तुझ्या.
हा चालतंय की.
मग असं करू,
हा
काय करू, जरा ह्याला काहीतरी आयडिया लावली पाहिजे आणि असली आयडिया पाहिजे साप बी तुट्यावर लाठी बी सलामत रहे. हा आता याला बुद्धी चालवू काहीतरी.
बघ बघ काहीतरी कर. आईचा
जरा बाबुरावचा घंटा वाजू दे रे.
घंटा.
अरे मेंदवातली घंटा वाजू दे रे.
हा तुझ्या आईला केळ.
ए पाव बटर, आता सकाळी जायच, तू त्या आळीला यायच, मी तिथंच आहे, मी बघतो की काय काय चाललंय, कसं कसं चाललंय.
हा बर बर. हा
सकाळी आलास ती बाहेर दिसते का बघ, तिथं आलं असं कोण बाहेर दिसलं जोरात हाळी मारायची, ए मावशी, उगाच म्हणाय, ए मावशी खारी बटर, ए काका खारी बटर, म्हणजे दिसल त्याला.
हा बर. हा हा हा
तुझा आवाज ऐकून जर ती बाहेर आली
हा
तर ओळखायचं 100%
खरं
पाणी मूर्ती.
बावा, जर असं जर झालं ना मग काय विषय.
हा हा ऐक, आर फोडचं ऐक, तेवढा तुझ्या डेअरिंग नाही ही मला माहित आहे.
गप तुझ्या. का?
खरंच आहे, तुझा डेअरिंग बघितलंय मी. मास्तर आलं म्हणजे अरे अरे, हे असलं नाही चालत. जरा स्पष्ट बोलायची का जरा धाडसन घे. मी तुला सांगतो ऐक. आता काय कर, आला हाक मारायची, ती बाहेर आली 100% मी तिथंच ओळखतो रे काय भानगड चालली ती.
हा
ती जर बाहेर आली आणि ती जर बघून हसली, तुझं जंगाट जुळलंच म्हणून समज.
हा
आणि या बाबुरावचं काम असतं कसं हे तुला हितनं पुढं जाऊ तू.
आई ग.
आता ही झाला विषय, आता उठा, आता झालंय सगळं मोकळं, जरा काहीतरी भर टाकू आणि परत त्या हरभऱ्याकडं बस झालं.
हा जाऊया. राम राम. आई फोन आला काय?
उठ आणि चल काम बघू.
अरे ताकदच की, एवढं कशाला बरोबर करतोयस? एक तरी साधं कापायत नाही सगळे. कोणत्याकडे मारते? शाळेत गाडाच का म्हणलास तू पण बघ.
हा आता
पुढं बघ तू.
वा वा वा. हा, आता कस
सुंदर्या,
बोल की.
तुला एक सांगू का?
हा सांग.
पावडर लावण्यापेक्षा का नाही, तू साधी फेअर अँड लवली 5 रुपयाची लाव.
हा. हा.
राडाच करणार तू.
काय सांगतेस?
धंद्याची शपथ घेऊन सांगतो बाबा.
काय सांगतेस?
काटाच कामच फिनिश. काटाच.
उद्यापासून सुरुवात करतो बघ.
काय सांगतोयस? बघ करून.
चल येऊ का?
काही लक्ष.
मी परी. तुझं नाव काय? माझ्या मागे मागे का फिरतोस रे? तुला मी आवडते का? हो, मला तू मनापासून आवडतो. अरे बापरे, खरंच पावट होतोय की काय? मला तू खरंच मनापासून आवडतो.
घ्या खारी बटर टोस्ट, घ्या खारी बटर टोस्ट.
मी नाही म्हणणार तुला I love you पहिल्यांदा, तूच म्हणशील मला.
घ्या खारी बटर टोस्ट. अहो आपण आहे बजरंग बलीचा भक्त, लाखात बेस्ट आपलं खारी बटर आणि टोस्ट.
नको रे बाबा, जा आता.
अहो घ्या, नरम नरम आहेत पाव.
नको नको.
थोडं तर घ्या.
नको रे बाबा, आता जातोस का? काय बघत उभा राहिला, जातोस का इथनं आता?
जातो की मग.
जा जा.
काय परी, काय करते?
काय नाही दादा, मॅथ्स सोडवते.
तू मोबाईलवर बघून गणित सोडवते?
हो दादा.
म्हणजे घरात गणिताचा शिक्षक असताना तुला मोबाईलवर बघायची काय गरज पडली?
दादा ते सायन्सचे मॅथ्स आहेत.
तुझं सायन्स मॅथ्स असू दे, पण ते सोडवलं गणितासारखंच जातं ना. एकदा विचारायचं तरी. का तुला असं वाटतंय मला शिकवता येत नाही म्हणून तू बघत होतीस?
तसं काही नाही दादा.
मग बरं, असू दे. काय आम्ही गावाला शिकवतोय, गाव म्हणणार आम्हाला घरातच शिकवता येत नाही.
सॉरी ना दादा.
हे असं तोंड वेडं करायला कुठे शिकली तू? सॉरी ना दादा. बरं असू दे. कसं आहे ना परी बाळा, मी तुझ्या चांगल्या भविष्यासाठी मी तुला बोलत असतो. माझं म्हणजे मी आतून वाईट आहे म्हणून तुला नाही बोलत बाळा, कारण तुझी सगळी जबाबदारी इथून पुढं माझ्यावरती आहे म्हणून मी तुला बोलतो. आणि बघतेस ना तू, आजकाल समाज खूप बिघडत चाललाय आणि समाजातली लोक सुद्धा बिघडत चाललेत. त्याच्यामुळं आपण नियंत्रणात राहिलेलं चांगलं असतंय ना, म्हणून मी बोललो तुला.
सॉरी नो दादा. आणि तुला माहिती आहे का, तुझा बोलताना नेहमी पावट होत असतो.
खरंच का?
खरं?
असं काही नाही.
हा, तू म्हणजे मला कळत नाही. हा, म्हणजे मला कळत नाही ना.
तसं नाही दादा.
मग नेहमीच तुझा तावड झालेला असतो.
ते ताऊट नाही, पाऊट असतंय.
हा हा, ते तेच काय ते तुझं तावट का पावट.
Thank you so much.
अरे बापरे, चला बाजारला जायचंय ना, वेळ झाला.
हो.
ये पिशवी घेऊन ये, मी आहे बाहेर थांबतो.